हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज आपण alzheimer ह्या डिसीजबद्दल, ह्या रोगाबद्दल जरासं बोलूया. ह्याच्याबद्दल का बोलूया वाटलं मला म्हणजे, आता परवा आपले लाडके अभिनेते सतीश शहांचं निधन झालं. खूप वाईट वाटलं हो, मला तर खूप वाईट वाटलं. कारण सांगते. ते म्हणायचे मला मरायचं नाही का, त्यांचे बायकोला alzheimer disease होतं, त्यामुळे तिची काळजी घ्यायला मी पाहिजे. त्यांना मूलबाळ नव्हतं. पण हे बघा, आपल्या हातात काही सर्व काही नाही. ते गेले तरी मधू त्यांचे बायकोचं नाव, महाराष्ट्रीयन आहे, मुंबईची राहणारी, GSB मधली आहे, प्रभू त्यांचं माहेरचं आडनाव. तेव्हा त्या कसं वागत होत्या बघितलं का हो? त्यांना कशाचा पत्ताच नाहीये. हा, पतीचं निधन झाले, सगळं कशाचं काय नाही. मला तर एवढं वाईट वाटलं. मग मला असं alzheimer हे डिसीजबद्दल जरा आपण बोलावं. हे कधी होते, काय होते, ह्याची कारणं काय आहेत, किंवा हे होऊ नये म्हणून आपण काय काळजी घ्यायला पाहिजे, ह्याच्याबद्दल थोडंसं बोलूया म्हणून मी आज हा विषय घेतलेला आहे. आणि ह्यांची काळजी कशी घ्यावी ह्या लोकांची, झालं असलं तर खरंच काळजी घ्यायला पाहिजे, त्यांची काही चूक नाही येते. आता पहिली गोष्ट म्हणजे कशानं होते हे alzheimer, म्हणजे बरेच वेळेला स्ट्रेसमुळे होते. काही लोक म्हणतात अनुवंशिकता पण आहे, म्हणजे आईवडिलांना असलं की मुलांना येऊ शकते. काही लोक म्हणतात खूप असं BP, sugar असं लॉंग ह्याचे काळासाठी असलं तरी होऊ शकते. काही लोक म्हणतात झोप व्यवस्थित नसली, लाईफस्टाईल व्यवस्थित नसलं, जास्त नको असलेल्या गोष्टींची सवय असली, दारू म्हणा किंवा आणि काही अंमली पदार्थ, ह्याच्यामुळे होते, हे सगळं म्हणतात. आणि एक माहीत आहे का, ह्याला कायमस्वरूपी औषध अजूनही मिळालेलं नाही. हे प्रोसेस स्लो डाऊन व्हायला गोळ्या देतील डॉक्टर्स तुम्हाला, पण हे कंप्लीट बरं व्हायला अजूनही जगात कुठेही औषध निघालेलं नाही.
आता ह्याची लक्षणं काय काय आहेत? पहिलं म्हणजे लोक विसरतात, विसराळूपणा. डिमेन्शिया म्हणतात, पण डिमेन्शिया आणि alzheimer हे फरक आहे. हे दोन्ही disease वेगवेगळे आहे. लक्षणं काही सेम असतात म्हणून काही लोक म्हणतात सेम आहे ते, पण सेम नाही. हे का नाही, पहिली गोष्ट म्हणजे त्यांना विसरते. आपलं घर विसरेल, नाव विसरेल, आपण जेवलो का नाही विसरेल. त्यामुळे अशी माणसं असली की त्यांना एकटं एकटं शक्यतो सोडू नका. खरी घडलेली गोष्ट सांगते, माझे मैत्रिणीचे आईची, खूप वर्षापूर्वी, हे असेल 30-40 वर्षापूर्वी. बेळगावहून ते एका लग्नासाठी सांगलीला आले होते. माझ्या मैत्रिणीचं घर का नाही अगदी सांगली बसस्टँडचे पाठीमागचेच बाजूला आहे, अगदी जवळ आहे. त्यामुळे ह्यांच्या आई आल्या होत्या आणि भाऊ भावजे होते. आईच्या हातात हे देणे घेण्याचे आहेराचे कपड्यांची पिशवी आईच्या हातात दिली आणि आईला म्हणाले, पुढे जा तू, आलो आम्ही. ह्यांच्याकडे बाकीचं सामान होतं भाऊ भाऊज्यांकडे. ह्यांना वाटलं आई जाईल, अगदी तिथे स्टँडचे पाठीमागचेच बाजूला घर आहे, चुकण्यासारखं आहे, नाहीये काही म्हणून. पण हे घरी आले की आई कुठे आलेलीच नाही. थंडीचे दिवस, डिसेंबरमधले दिवस, सगळीकडे शोधले, रात्रभर शोधले तरी काही आई त्यांची सापडली नाही. मग दुसऱ्या दिवशी कुठेतरी एका गल्लीबोळातले एका घरातले बाहेर बसलेली दिसली. ते घरातले बाईनं विचारलं म्हणे, काय ताई तुम्ही कुठे जायचं आहे, काय आहे? त्या काही बोलल्या नाही. त्या बाईनं गरम गरम चहा दिला, खूप थंडी होती ना म्हणून चहा पिला त्या. तोपर्यंत हे शोधणारे पण तिथे गेले. म्हणजे असं होऊ शकते. त्यामुळे कधी अशी माणसं आपले घरात असली की त्यांना एकट्याला सोडायचं नाही. सोडला तरी त्यांचे खिशेत म्हणा, कार्ड म्हणा, इवन पत्ता, फोन नंबर ह्याचं कार्ड घाला, खिशेत चिठ्ठी ठेवा, अगदी ना इलाज म्हणून त्यांना कुठे गेला तरी. त्यामुळे ते सगळं विसरतात, स्वतःचं नाव सुद्धा विसरतात आणि कुठलाही निर्णय घ्यायची क्षमता कमी होते त्यांची. कुठलाही निर्णय घेऊ शकत नाहीत. मूड बदल होतो, म्हणजे एकदा राग येईल, एकदा अगदी आनंदी होतील, खुश होतील आणि एकदा रडायला लागतील, एकदा हसायला लागतील, असं सारखं त्यांचा मूड बदलत असतो. कधी चिंता होईल असं त्यांचा बिहेवियर बदलत असते, झोप लागत नसते. हे सगळे त्याचे सिमटम्स आहे. मग ह्याच्यासाठी आपण काय करायला पाहिजे हे महत्त्वाचं मला बोलायचं आहे. आता काही लोक म्हणतात अनुवंशिक आहे, पण अनुवंशिकच आहे असं काही नाहीये. ते आपण काय, आपण आपल्याला हा आजार होऊ नये म्हणून काय करायला पाहिजे. शक्यतो हा आजार 60चे नंतर होतो म्हणतात, पण काही काही अर्ली लोकांना पण 25शीत 30शीत पण दिसतो आहे. त्यामुळे पण ह्याचं प्रमाण जास्त दिसते तर 60चे पुढे. त्यामुळे 60 नंतर आपण आपली लाईफस्टाईल व्यवस्थित ठेवायची, व्यवस्थित ताजं अन्न खायचं, बाकी व्यायाम, हिंडणं फिरणं, झोप व्यवस्थित घ्यायची. हे बघा, आता झोप येत नाही म्हणून काही लोक काय करतात, हा उगी मोबाईल बघ, TV बघ असं करत बसतात. त्यामुळे असं करायचं नाही. झोप आली नाही तरी नामस्मरण करत झोपा, झोप लागतीये नाही काही तुमचं देवाचं नाव घ्या किंवा एफर्मेशन म्हणा, मला आता लगेच झोप लागते, लगेच झोप लागते. आणि झोप येईल म्हणून झोपेसाठी काय हवं ते करा. म्हणजे रात्री झोपायच्या आधी गरम पाण्यानं आंघोळ केली की कोणाकोणाला झोप लागते, कोण म्हणते झोपायच्या आधी गरम दूध प्याला, काय तुम्हाला जे काही सोयीचं आहे. म्हणजे व्यवस्थित आपलं लाईफस्टाईल ठेवायचं, म्हणजे हिंडणं फिरणं खाणं आणि झोप व्यवस्थित घेणं. आणि सर्वात महत्त्वाचं आहे म्हणजे बिझी राहणं. म्हणजे मी रिटायर झालोय आता काय आराम आराम असं करायचं नाही. तुम्हाला जे काही आवडते, वाचन आवडते वाचा, लिहायला आवडते लिहित जावा, काही नाही काही काम करायला आवडते कामाला जावा, हरकत नाही, पण बिझी राहावा. बिझी राहिलं नाही ते बरेच वेळेला हा आजार होतो. आणि पहिल्यांदा काय होतं आपल्याला, आपण काहीतरी नावं विसरतो. हां, कुठेतरी बारसाला जाऊन येतो, बाळाचं नाव काय ठेवलं विचारलं की विसरतो, असं होऊ शकते. पण अगदी एवढंसं विसरलं म्हणजे मला हा आजार झाले असं तुम्ही बिलकुल मनात आणू नका. पण ह्याच्यासाठी आपण काय करायला पाहिजे? कायम बिझी राहायचं. नो डाऊट आपण काम करायची गरज नाही आपल्याला, आता सगळं काही व्यवस्थित आहे म्हणून नुसता आराम करत बसतो नाही. दोन पावलं चालून जाण्यासारखं असलं की चालत जावा. काही रोजची आपली आपली कामं करत राहावा. नाही ते काय होते, नाही मी रिटायर झालोय, सगळं काही देवानं दिले मला, भरपूर दिले, व्यवस्थित दिले, आता कशाला काय करायचं, नुसतं झोपून राहतो, नुसतं TV बघतो, नुसतं मोबाईल बघत राहतो. नाही, आपले मेंदूला काहीतरी काम पाहिजे. ह्याच्यासाठी काहीतरी एक हॉबी मस्ट आहे. गार्डनिंग आवडते तुम्हाला, गार्डनिंग करा. काही नवीन नवीन शिवणकाम करायला आवडते, करा. कोडी सोडवायला आवडते, सोडवा. मुलांना काही शिकवायला आवडते, शिकवा. पण बिझी राहावा. आणि असं म्हणू नका मी कोणाला शिकवायचं हो, इथे कोणी येत नाही. हल्ली ऑनलाईन आहे ना, ऑनलाईन क्लासेस चालू करा की हवा असलेले बघतील. नाही, आपल्याला काही लोकांनी बघावंच असा नाहीये. आपण बिझी राहावं, आपला मेंदू शांत राहावा, हे कारण आहे. आणि कुठल्याही गोष्टीचं जास्त तणाव घेऊ नका. ते देवावर विश्वास ठेवा, तो सगळं काही व्यवस्थित करतो. म्हणून एवढं आपण केलं का नाही, हा आजार येण्याचं प्रमाण खूप कमी होते. त्यामुळे बिलकुल घाबरू नका, निवांत राहावा. आणि असं काही झालेली व्यक्ती आपल्या आजूबाजूला दिसली तरी त्या व्यक्तीशी प्रेमानं वागा. तिला काही हा काही आजार म्हणजे काही त्यानं चूक केले बाबा म्हणून झाले असं नाही आहे. ॲक्च्युअली काय होते, मेंदू आपला श्रिंक होतो. मेंदू श्रिंक होत झाल्यामुळे हा आजार होतो. त्यामुळे आपले मेंदूला बिझी ठेवणं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे अशी व्यक्ती तुमच्या आजूबाजूला असली तरी त्याच्याशी प्रेमानं वागा. शक्यतो त्याला एकटं सोडू नका. सोडला तरी नावाचं कार्ड म्हणा किंवा खिशेत ती चिठ्ठी लिहून ठेवा आणि काळजी घेणं महत्त्वाचं आहे. Have a good day.